नमस्कार, मी संगीता. हे पहा, आपण हे जुने श्रीखंडाचे डबडे जुनं घेतले, आपण ते टाकूनच देतो. मग पाहूया त्याचा उपयोग कसा करायचा आणि त्याच्यापासून काय बनवायचं. इथं मी एक कापड घेतले, थोडासा तुकडा, आणि त्या श्रीखंडाच्या डब्याला पूर्ण गुंडाळून घेते. बघा, अशा पद्धतीने आपल्याला ते संपूर्ण गुंडाळून घ्यायचे. आणि मी ते आता चिकटून घेणार आहे. पहा, माझ्याकडं ग्लुस्टिक आहे, त्याने चिकटवणार आहे. अगदी ते सुंदर आपल्याला तो डबा श्रीखंडाचा दिसला पाहिजे अशा पद्धतीने करायचं आहे. मस्त त्याला डेकोरेट करायचं बघा. आता हे चौखून पॅक केलं आहे. आता खालून बी आपल्याला हे करायचे, मोडपायचे. मग आपल्याला त्याचं काय बनवायचं की आपण ही वस्तू फेकूनच देणार होतो. फेकून न देता त्याचं काय बनवायचं आणि खूप उपयोग आहे. त्याच्यामुळं आपण अशी जुनी डबडी श्रीखंडाची फेकून देतो. फेकून न देता त्याचा एवढा छान उपयोग करायचा बघा मैत्रिणींनो. आता वरच्या साईडनी सुद्धा आपल्याला एक पट्टी लावून घ्यायची, अगदी मस्त आणि ते दिसतं बी खूप छान. जेवढं आपण सजू ना त्याला खूपच भारी दिसतं. मग तुम्ही अशा श्रीखंडाच्या डब्याचं काय करता? मग अशा वस्तू टाकून न देता त्या आपल्याला अगदी छानपैकी सजून घ्यायच्यात बघा. आता मस्तपैकी इथं केचपेननी मी त्याच्यावर डिझाईन काढणार आहे. अगदी खूप दिसन अशी भारी मस्त डिझाईन काढायची. म्हणजे आपण ह्या वस्तू फेकून न देता त्याचा असा उपयोग करायचा. तुमच्याकडे बी असे डबे असले की अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच उपयोग करा, खूप फायद्याचे आहे आपले. आता ह्या डब्यावर हे बघा संपूर्ण डिझाईन काढून घेतलेली, बघा किती छान दिसते, वाटते का नाही छान? म्हणतात ना फ्लावर पाट, हा आपला असा फ्लावर पाट तयार झाला. अगदी सुंदर डिझाईनबाज फ्लावर पाट तयार झाला. मग आपण त्याच्यात काय ठेवायचं? हे बघा, हे आपले कंगवे इकडं तिकडं पडण्यापेक्षा आपण याच्यात ठेवायचे. कंगवे बी ठेवू शकता, अजूनही काही वस्तू, बऱ्याच वस्तू आपण याच्यात ठेवू शकतो. याच्यात आपण चमचेसुद्धा ठेवू शकतो.
इकडं तिकडं चमचे पडण्यापेक्षा असे याच्यात ठेवले की छान. अगदी तुम्ही याच्यात फुलंसुद्धा ठेवू शकता बरं का, मस्तपैकी फुलदाणीसुद्धा सजू शकता. आता आपण याच्यात मुलांच्या वापरणाऱ्या वस्तूसुद्धा ठेवू शकतो आपण टेबलावर अभ्यासाच्या. जेवढ्या वस्तू पोरांना लागतात तेवढ्या आपण ठेवू शकतो. पट्टी, कैची, पेन्सिल, स्टॅपनर ह्या संपूर्ण वस्तू आपण ठेवू शकतो बघा. फेमिकोल म्हणजे ही टाकाऊ वस्तू किती आपल्या फायद्याची आहे पहा. एवढी छान टिप्स आहे. आता अजून एक मी टिप्स देणार आहे मैत्रिणी, फक्त लक्षात ठेवा. आता इथे एक ब्लाऊज घेतला आहे, तो खूप सैल होतो. मग त्याचं काय करायचं आपल्याला, ह्या ब्लाऊजला आतून आपल्याला लावायची बांगडी, म्हणजे तो ब्लाऊज ॲटोमॅटिक आपल्याला फिट्ट होतो बघा. आणि गळा बी मागून खूप सुंदर दिसतो. अशा पद्धतीने आतून बांगडी लावायची आणि वरून तो रबर लावून घ्यायचा. दिसतं बी छान आणि ब्लाऊज बी आपल्याला व्यवस्थित येतो बघा. खूप भारी. म्हणजे अशा तुम्हाला आता ही दुसरी टिप आहे. कशी वाटली तुम्हाला ही टिप्स? ब्लाऊज बी दिसतो छान आणि त्या श्रीखंडाच्या डब्याचा सुद्धा किती छान उपयोग झाला आहे. आता तिसरी टिप्स, इथं मी घेतले गव्हाचं पीठ, थोडंसं गव्हाचं पीठ आणि एक लिंबू. म्हणतात ना थोडंसं गव्हाचं पीठ आणि अर्ध्या लिंबाची कमाल. मग पाहूया बघा. मग तुम्हाला ही टिप्स जर आवडली तर नक्कीच करून पहा, कशी जादू तयार होते. अहो तुम्ही पितांबरीन ते विसरून जासाल. बघा किती काळा कुट्ट झालेला हा गडवा आहे. चला मग आता तेवढा आपण घासून घेऊया. गव्हाच्या पिठाची कमाल, अगदी मन लावून घासायचं. आता मी तर तुमच्या समोरच घासते बघा, पाहू शकता तुम्ही. आणि व्हिडिओ अजिबात बंद करू नका, म्हणजे तुम्हाला ह्या टिप्स संपूर्ण कळतील. असा पूर्ण घासून घ्यायचा आणि इतका काळा कुट्ट झालता हा गडवा, अगदी जोर लावून मी घासून घेतलाय बघा तुमच्या. आता तुम्हाला धुवून दाखवते हा गडवा.
पाहू शकता कसा चमकतोय बघा. मग ही तुम्हाला लिंबाची आणि गव्हाची टिप्स कशी वाटली? आता चौथी टिप्स, हाच जुना सॉक्स आहे, आपण फेकून न देता त्याचा कसा वापर करायचा. सॉक्स तुम्ही भिजून बी घेऊ शकता आणि नंतरही पाणी लावलं त्याला तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. आता मी कोरडाच घेतलेला आहे, त्याला आता पाणी लावणार आहे बघा. म्हणजे ओला करून घ्यायचा आपल्याला. आपण जी घरातली फरशी पुसतो त्याच्या सापटींमधलं काही काही घाण तर निघत नाही. मग चला आता ह्या किनारी पाक किती घाण अशी साचलेली आहे, मी तुम्हाला त्या पुसून दाखवते बघा. अशा पद्धतीने सॉक्स आणि कंगव्याची कमाल साईडला किनारी पूर्ण बघा आता कशा चकाचक निघतात. जी काय घाण गुंतलेली असते ना ती पूर्ण निघणार आहे बघा, एकदम क्लीन होणार आहे. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने क्लीन झाले बघा, एकदम मस्त चकाचक झाले का नाही. मैत्रिणींनो, तुम्हाला आजची टिप कशी आवडली? आवडली तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. बघा कंगव्याला तर घाण लागलेली आहे आणि संपूर्ण आपलं त्या कडा अगदी स्वच्छ निघाल्यात बघा, म्हणजे जिथं निघणार नाही. चला मग उद्या भेटूया, बाय.